इऑन 2,50,000 रुपये. i20 2,60,000 रुपये. अल्टो 800 2,80,000 रुपये. अल्टो 1,50,000. इऑन 1,60,000. वॅगनार 2,50,000.
नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar युट्यूब चॅनलमध्ये स्वागत, welcome. तर आज आपण भरपूर म्हणजे खूप दिवसांनी आलेलो आहे MJ choice car Motors, म्हणजे महेश जगताप आणि आरफ तहसीलदार यांच्या दोघांचे हे सेकंड हँड गाड्याचे शोरूम आहे. तर त्यांच्या शॉपला आज आपण विजिट देत आहे. त्यांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनल भरपूर म्हणजे गेल्या वर्षी भरपूर सोडलेले आहे, पण त्यांच्याकडे आता रिक्वायरमेंट आहे ना, ते भरपूर अशा गाड्या आलेल्या आहेत. त्यांच्याकडे 30 गाड्याचा भरपूरसा स्टॉक आहे. सर्वसामान्य माणसासाठी परवडणाऱ्या गाड्या त्यांच्या सध्या अवेलेबल आहेत. तर जाणून घ्या, हे मालक आहेत महेश जगताप, इथे आतमध्ये ऑफिसमध्ये बसलेले आहेत आरिफ तहसीलदार. तर त्यांच्याकडून सर्व माहिती जाणून घ्या. गाडीचं मॉडेल म्हणजे कसं सर्वसामान्य माणसाला म्हणजे सर्व सामान्य जनतेला परवडणाऱ्या रेटमध्ये यांच्याकडे गाड्या सध्या अवेलेबल आहेत. तर प्रत्येक गाडीची यांच्याकडून माहिती घ्या. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु तुम्ही यांना न स्किप करता हा व्हिडिओ पुढे न ढकलता हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि नवीन असाल तर Haridas Pawar युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
इऑन 2013 मॉडेलचे आहे, 2,50,000 रुपये सांगितले, कमी जास्त करून देऊ.
हा, 2 नंबर.
i20 2012 मॉडेलची अस्टा मॉडेल गाडी आहे, सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स, 2,65,000 रुपये सांगितले, कमी जास्त करून देऊ. अल्टो 800 2018 मॉडेलची सिंगल ओनर, फुल कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीची किंमत आपण 2,75,000 सांगतोय, कमी करून देऊ. अल्टो LXI 2011 मॉडेलची 50,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे, 1.5 लाख रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्या कमी जास्त करून देऊ. Eon single owner full insurance 2015 मॉडेलची 34,000 रनिंग चाललेली सर्व्हिस हिस्ट्री गाडी आहे. गाडीची किंमत आपण 2.5 लाख रुपये सांगतोय, कमी जास्त करून देऊ. वॅगनार CNG 2013 मॉडेलची गाडी आहे. गाडीची किंमत आपण 2,60,000 रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्या कमी जास्त करून देऊ.
गाडीची जरा माहिती सांगा आमच्या कस्टमरला.
ही आपल्याकडे 7 सीटर मध्ये इनोवा गाडी आहे. इनोवा 2008 मॉडेलची गाडी आहे, 29 पर्यंत पासिंग झालेली गाडी आहे.
हा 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 हा.
गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये आहे.
कस्टमर आलेले आहेत आपले, असे चालू असू दे. तर कस्टमर बहुतेक कोणतर आलेले आहेत, त्यांना बहुतेक गाडी पाहिजे.
हा हा या या.
तर काय पाहिजे तुम्हाला?
अहो, आम्हाला एक 4 लाखापर्यंत इनोव्हा पाहिजे होती.
हे
आहे आपल्याकडे?
4 लाख रुपये,
एक मिनिट जरा सांगा मालकाला माहिती.
हा, 4 लाख.
मालक आहेत समोर, बरं मालक.
4 लाख रुपये
4 लाखापर्यंत इनोव्हा पाहिजे, चांगल्यापैकी पाहिजे गाडी.
ही घेऊन जावा. गुड कंडिशन मध्ये चांगली पासिंगची गाडी आहे, 3.5 लाख रुपयाला देतो, घेऊन जावा.
बर
29 पर्यंत पेपर क्लिअर आहेत गाडीचे.
बर बर मग मी घरी
तर बघा व्हिडिओ चालू असताना कस्टमर आलेले आहेत, त्यांचं लक म्हणजे तर तुम्ही यांना व्यवस्थित व्यवहार करून
गाडी
3.5 पर्यंत फायनल होणार ना?
द्या.
डिझायर आहे, 2012ची न्यू लुक वाली गाडी आहे, CNG आहे. गाडीची किंमत आपण फक्त 3.5 लाख रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्या कमी जास्त करून देऊ.
स्विफ्ट आहे.
स्विफ्ट VXI 2011ची CNG, गाडीची किंमत आपण फक्त 2.25 लाख रुपये सांगतोय, समोर बैठकीत बसल्या आणि कमी जास्त करून देऊ.
हा, त्याची माहिती सांग.
या गाडी माहिती सांगा.
ही लो बजेटची कोल्हापूर पासिंगची ओमनी गाडी आहे.
MH 09 omni गाडी ज्याला पाहिजे असेल, 09 ते सध्या मार्केट भरपूर आहे 09च्या पासिंगला, तर कोणाला पाहिजे असेल त्यांच्या संपर्क साधा. तर या गाडीची तुम्ही माहिती सांगा थोडक्यात.
ही ओमनी गाडी लो बजेटला 1.25 लाख रुपये सांगितले, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून देऊ. 29 पर्यंत पेपर क्लिअर आहे.
सीएनजी आहे?
एलपीजी आहे, एलपीजी.
एलपीजी, हा ठीक आहे.
ही वॅगनआर 2011ची, 1,75,000 रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून देऊ. गाडी आहे ती अल्टो 800 आहे. 2015ची, second owner, third party insurance, CNG गाडी आहे. गाडीची किंमत आपण 2,70,000 रुपये सांगतोय, कमी जास्त करून. नेक्स्ट गाडी आहे अल्टो 800, 2016 मॉडेलची, कंपनी फिटेड सीएनजी गाडी आहे. सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स, 50,000 किलोमीटर चाललेली सर्व्हिस हिस्ट्री गाडी आहे. गाडीची किंमत आपण 3,10,000 रुपये सांगतोय, कमी जास्त करून देऊ. ही डॉक्टर ओनरची गाडी आहे ही, फक्त 28,000 रनिंग चाललेली सर्व्हिस हिस्ट्री अल्टो 800, 2015 मॉडेलची गाडी आहे. गाडीची किंमत आपण 2.5 लाख रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून देऊ. नेक्स्ट गाडी आहे एकदम लो बजेट, अगदी शिकणाऱ्यांसाठी चांगली गाडी अल्टो. मार्केटला चांगली चाललेली गाडी अल्टो गाडी आहे. गाडीची किंमत आपण फक्त 45,000 रुपये सांगतोय, त्यात थोडंफार निगोशिएबल करून देऊ.
85 काय?
45.
45,000 फक्त.
फक्त.
ज्यांना पाहिजे त्यांनी महेश जगताप यांच्या संपर्क साधा. त्यांचा मी डिस्प्ले नंबर पण देणार आहे.
ही i20 आहे, पेट्रोल आस्टा. 2011 मॉडेलची गाडी आहे. गाडीची किंमत आपण 1,90,000 रुपये सांगतोय, व्यवहारात बसलं कमी जास्त करून देऊ. ही गाडी आहे रिट्झ, 2010 मॉडेलची गाडी आहे. गाडीची किंमत आपण फक्त 1,70,000 रुपये सांगतोय, व्यवहारात बसलं कमी जास्त करून देऊ. आपली स्विफ्ट VX आहे 2012 मॉडेलची. गाडीची किंमत आपण फक्त 2,75,000 रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त करून देऊ. गाडी आहे झेन एस्टिलो VX आहे CNG, 2010 मॉडेलची गाडी आहे मित्रांनो. गाडीची किंमत आपण फक्त 1,50,000 रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्या कमी जास्त करून देऊ. स्पार्क गाडी आहे 2013ची. फक्त आपण व्यवहार final and fix and final 99,000 रुपयाला गाडी देऊया. 2013 मॉडेलची गाडी. ही i20 आहे 2013 मॉडेलची. 3,50,000 रुपये सांगितले, व्यवहारात बसल्या कमी जास्त करून देऊ. नेक्स्ट गाडी आहे 2017 मॉडेलची नॅनो. गाडीची किंमत आपण सांगतो 1,60,000 रुपये, व्यवहारात बसल्या कमी जास्त करून देऊ. हे इको.
इको गाडी.
इको CNG, 2010 मॉडेलची गाडी आहे. गाडीची किंमत आपण 1,65,000 रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून देऊ. आपली इंडिगो मांझा क्वाड्राजेट 2010ची गाडी आहे. 1 लाख रुपये सांगतोय, थोडंफार कमी निगोशिएबल करून देऊ. आपली 2008 मॉडेलची वॅगेनार CNG गाडी आहे. फक्त फिक्स अँड फायनल गाडी 90,000 रुपयाला देऊ. 2018 मॉडेलची सेकंड ओनर गाडी आहे. डिझेल मध्ये गाडी आहे मित्रांनो ही. या गाडीची किंमत आपण 9.5 लाख रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त करून देऊ.
आतमध्ये डिस्प्ले.
गाडीची एकदम इंटेरियर वगैरे बघा, एकदम स्क्रॅचलेस कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीची सीट कव्हर्स वगैरे बघू शकता तुम्ही, गाडीची इंटेरियर वगैरे बघून घ्या. एकदम गुड कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीला चारी अलॉय व्हील येतात. एकदम ओरिजिनल पेंट मध्ये गाडी आहे मित्रांनो.
गाडीची किंमत सांगा.
गाडीची किंमत आपण 9.5 लाख रुपये सांगतोय, व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त करून देऊ.
9.5 लाख काय?
9.5 लाख रुपये.
ठीक आहे.
ऑटोमॅटिक मध्ये गाडी आहे मित्रांनो.